मित्रांनो नमस्कार, शेतकरी मित्र परिवार या युट्यूब चॅनल ते तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे सोलापूर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असा खिलार बैल, खिलार खोंड यांचा बाजार बघण्यासाठी पंढरपूर तालुक्यातील वाखरी या गावामध्ये. येथे तुम्हाला जातीवंत बैल, खोंड, शर्यतीचे बैले हे तुम्हाला खरेदी केले जातील, तसेच विकले जातील. आणि या बाजारची विशेषता म्हणजे हा बाजार वर्षातून दोन वेळेस भरतो. एक म्हणजे आषाढी एकादशीला आणि दुसरा म्हणजे कार्तिकी वारीला. आणि हा बाजार वारी सुरू व्हायच्या अगोदर चार दिवस अगोदर आणि वारी सुरू झाल्यानंतर दोन दिवस सुरू होतं. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करू आणि या खिलार खोंडाच्या ह्या बैलांच्या किमती जाणून घेऊया. काय किंमत सांगताय?
साठ हजार.
कितीपर्यंत द्यायचं आहे?
पंचेचाळीस पर्यंत गेले.
मागणी कितीपर्यंत झाली?
मागणी एकोणचाळीस चाळीस पर्यंत झाली.
कुठल्या गावचा आहे?
अर्धी.
गारडी, तालुका पंढरपूर. नाव काय?
समाधान भीमाशंकर दुधमेरे.
मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट सत्तावीस सोळा दहा.
किती आलं द्यायचं?
पंचेचाळीस आले होते.
बरं, बैल बैल खरेदी करायला आल्यावर काय काय बघून खरेदी केली?
शेतकऱ्यांना नेहमी बैल घेताना अं, व्यापाऱ्याकडे घ्यायचा नाही, शेतकऱ्याकडे घ्यायचा. दलाली कधी नसला पाहिजे मध्ये. आणि ब- शेतकऱ्यांना बैल घेताना बैल पायाला फाउंडेशनला कसा आहे, फाउंडेशनला खट पाहिजे बैल. बा बाहुरा ही कुठं न नसाय पाहिजे, गळछापी नसाय पाहिजे. बैलाचं दात दाताला कसा आहे ते चेक करूनच घ्यायचा.
कुठल्या गावचं आहे?
घरणी के गाव.
काय किंमत सांगताय?
किंमत अडीच लाख.
अडीच लाख जोडीची?
हा, नाही, एकाची.
एकाचे अडीच लाख.
हा, सायदाचे.
दाताला कसं आहे? सायदातले आहे. कुठल्या जातीचा आहे?
हे देशी खिल्लार.
देशी खिलार.
कोशे, हा कोसा.
नाव सांगा.
सिकंदर दस्तगीर मोलानी, राहणार घरणिके, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
नो- मोबाईल नंबर होय. मोबाईल नंबर सांगा.
सत्तर अठ्ठावन्न पंधरा सत्तर चौसष्ट.
कितीपर्यंत द्यायचा?
द्यायला एक दहा वीस हजार रुपये कमी करू.
कमी.
हा,
आणि जोडीची किती किंमत सांगताय?
जोडी ते द्यायचा नाही.
ते मग
हा, त्या मग लांब मागते त्याला. दहा लाखापत्र मागणी झाली पण द्यायचा नाही.
अं, किती मागते ते? किती किती लाखापर्यंत?
दहा लाखाला मागणी झाली, द्यायचा नाही ते आपण.
दहा लाख.
काय किंमत सांगताय?
ह्याची किंमत सांगत होतो पन्नास हजार रुपये.
बर, कितीपर्यंत मागणी झाली?
मागणी होती पंचवीस पासन मागणी होती.
द्यायचा कितीला?
दिलाय.
दिलाय.
हा, दिलाय प- तीस पाचशेला.
कितीला दिलाय? तीस पाचशेला.
हा,
याची किंमत काय सांगताय?
ह्याची किंमत साठ हजार रुपये सांगतोय.
किती?
साठ.
ती पण दिलाय का?
नाही द्यायचा.
कितीपर्यंत द्यायचा आहे?
ही द्यायचा पन्नास पर्यंत.
काय नाव तुमचं?
प- हनुमंत तुकाराम लोंढे, मेंढापूर.
गाव? मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव नव्वद.
काय किंमत सांगताय?
तीन लाख रुपये जोडीची.
तीन लाख जोडीचे. आणि एक एकाची काय किंमत सांगताय?
दीड दीड.
दीड दीडच का?
हा, दीड लाख.
कुठल्या गावचं आहे?
पैसे.
पैसे.
हा.
नाव सांगा तुमचं.
विक्रम दास कसबे.
Mobile number
सांगते.
शहाऐंशी डबल झिरो सतरा सव्वीस तीस, विठ्ठल कसबे.
कितीपर्यंत द्यायची?
तीन पत्र द्यायची.
तीन पर्यंत.
तीन लाखाला.
मागणी काय झाली आता?
दोनची झाली मागणी.
दाताला कसं आहे?
आदत आहे दोन्ही गाव.
दोन्ही पण. काय किंमत सांगताय? कितीपर्यंत द्यायचं आहे? मागणी किती झाली? हा, दाताला कसं आहे? होय. कुठलं गाव? मोबाईल नंबर सांगा. काय किंमत सांगताय? कितीपर्यंत द्यायचं आहे? तरी किती किंमत? फायनल आकडा. कितीपर्यंत मागणी झाली? कुठलं गाव? नाव नाव मोबाईल नंबर सांगा तुमचा. दाताला कसं आहे? कितीला घेतली?
एकवीस हजार.
किती किंमत सांगू तुम्ही?
पंचवीस.
खाली काय आहे?
खांडे.
कोणासाठी एकवीस हजार?
हा.
कुठल्या गावचं आहे?
लोणीकंद, पुणे.
पुण्याहून एवढं लांब आलाय?
हा, दरवर्षी येतो.
कसं काय इकडं?
वारीला असते, कार्तिक वारीला.
वारीला. बाजारात बाजारात माहिती दिली तुम्हाला?
हा, दरवर्षी असते ना.
मोबाईल नंबर सांगा.
सत्तर अडतीस एकोणनव्वद एकतीस एकोणचाळीस.
ही तुम्ही काय शर्यतीसाठी घेतलाय?
नाही नाही, पाळायसाठी घरी. हा, खोंड शर्यतीला.
कोण?
हा.
काय किंमत सांगताय?
पंधरा लाख.
पंधरा लाख.
कितीपर्यंत यायचं?
नऊ लाखाला तर द्यायचं.
मागणी कितीपर्यंत आहे?
पाच लाखाला मागितले.
पाच लाखाला मागितलं.
हा.
दाखला कसं आहे?
आदत आहे, सोळा महिन्याचं कोंड आहे.
कुठल्या गावात आहे?
हारगिरी.
इकडे कसं काय?
आले पंढरपूर जत्रेला घेऊन.
तुम्ही काय व्यापारच करता?
व्यापार करता.
मोबाईल नंबर सांगा.
Nine five three five nine zero six three one four.
ही सगळी तुमची येते का?
होय, सगळं आपलं आहे.
प्रत्येकाच्या वेगवेगळ्या किती?
हे सव्वा तीन लाख.
काय किंमत सांगता याची?
सव्वा तीन लाख.
कितीपर्यंत यायचं?
दोन लाखाची वर आला तर द्यायचं आहे.
दाताला कसं आहे?
खड जात आलं की.
मागणी कितीपर्यंत आहे?
दोन लाखाला आत मागितले, दोन लाखाची वर म्हणलं.
काय किंमत सांगताय? तीस लाख. कितीपर्यंत मागणी झाली?
मागणी झाली तेवीस चोवीस.
तेवीस चोवीस पर्यंत. कितीला द्यायचे तर?
नाद आहे, सत्ता अठ्ठावीस आलं तर द्यायचं.
द्यायचे.
नाहीतर आमची घरी.
होय, कुठल्या गावचं आहे? नंदेश्वर. नाव?
नाव महादेव.
महादेव मालाप्पा गलांडे. गाव कुठलं? नंदेश्वर. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याहत्तर डबल झिरो तेरा.
हे आवाज नीट यासाठी.
काल मिरवणूक काढली, हार घालून तेव्हा गाडी.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवड व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेतकरी मित्र परिवार या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.